तक्रार निवारण केंद्रामध्ये आज आपल्याकडे किती अर्ज आहेत उपलब्ध आणि त्याच्यावर काय काय मार्ग निघू शकतात?
आपण दर शनिवारी जिल्ह्याच्या विविध ठिकाणांमध्ये तक्रार निवारण दिन घेत असतो. पोलीस स्टेशन स्तरावर सुद्धा अशा स्वरूपाचा तक्रार निवारण दिन असतो. आज आम्ही दौंड उपविभाग स्तरावरचा तक्रार निवारण दिन यवत पोलीस स्टेशन अंतर्गत या ठिकाणी आयोजित केला आहे. ह्यामध्ये नागरिकांचा आम्हाला चांगला असा प्रतिसाद आहे आणि हा तक्रार निवारण दिन दिवसभर सुरू राहणार आहे. काही नागरिक जे आत्तापर्यंत आले नसतील ते जर आलेत आणि त्यांच्या काही तक्रारी असतील, काही अर्ज असतील ज्याची चौकशी अजूनही प्रलंबित आहे, असे सगळे अर्ज ह्याच्याबद्दलचा निर्णय आज इथे होणार आहे. माझं नागरिकांना ह्या निमित्ताने आवाहन असेल की आज दिवसभर हा तक्रार निवारण दिन यवत इथे ह्या मंगल कार्यालयात सुरू आहे, तरी सर्वसामान्य नागरिकांनी महाराष्ट्र पोलीस दलाच्या ही जी सुविधा आहे, ही जी सेवा आहे याचा लाभ घ्यावा.
तर याच्यामध्ये अनेक अर्जदारांचं काही अर्जाचे निवारण होत आहे, काही अर्जाचं निवारण होत नाही. या संदर्भामध्ये संबंधित अर्जदाराशी कसा संवाद साधला आहे?
नाही, ह्याच्यामध्ये अर्जदार असेल, गैरअर्जदार असेल, या सगळ्यांना समोरासमोर बोलवण्यात येत आहे. काही अगदी किरकोळ स्वरूपाचे अर्ज असतात जे काही कारण नसताना अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत, त्यांचा निपटारा करण्यात येतो. आणि ज्या अर्जामध्ये गुन्ह्याचं स्वरूप असेल आणि ज्यात गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे त्यामध्ये यथायोग्य पोलीस स्टेशनला त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल. जो सिव्हिल स्वरूपाचा आहे किंवा पूर्णपणे दिवाणी स्वरूपाचा अर्ज आहे त्या अर्जावर संबंधित दिवाणी न्यायालयात दाद मागण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात येतील. बरेचसे अर्ज हे आमच्या डिपार्टमेंटशी विभागाशी संबंधित नसून अनेकदा इतर विभागांशी संबंधित असतात, तर तसे वर्ग त्या त्या विभागांना वर्ग करण्यात येतो.
तर याच्यामध्ये आपण उरुळी कांचन आहे, यवत आहे आणि दौंड आहे. तर यवत अंतर्गत असणारे पोलीस स्टेशन आहेत, केडगाव, पाटण या भागातील अनेक लोकांची गर्दी जास्त आहे, जेणेकरून काही कुडउढी केलेल्या लोकांनी अर्ज केलेले आहेत. याच्यावरती दोन्ही अर्जदार आणि अर्ज विरोधी या दोघांमध्ये संगनमत करून त्यांचा न्याय मिळेल का?
नाही, एक गोष्ट आपण लक्षात घ्या की ह्या तक्रार निवारण दिनाचा जो उद्देश आहे तो कायदेशीर त्याच्यामध्ये भूमिका घेऊन कारवाई करणं हा आहे. अर्जदार आणि गैरअर्जदार ह्यांच्यामध्ये समेट घडवणे, संगनमत करून आणणे हा ह्या तक्रार निवारण दिनाचा उद्देश नाही. जर एखाद्या अर्जदाराला जर योग्य न्याय देण्याची भूमिका इथे आहे, त्यांच्यामध्ये समेट घडवून आणणे, सेटलमेंट करून देणे हा ह्या तक्रार निवारण दिनाचा उद्देश कालही नव्हता, आजही नाही आणि ह्या पुढे सुद्धा नसणार.
बरेचसे वेळेस असं पाहायला मिळतं सर, एखादा अर्ज केलेला आहे परंतु त्या अर्जावरती तत्काळ ॲक्शन घेतल्या जात नाही. या संदर्भामध्ये काय?
बरेचदा असं होतं की त्या अर्जामध्ये तेवढं मेरिट आहे काय हे कामाच्या ओघामध्ये बरेचदा तपासलं जातं, बरेचदा तपासल्या जात नाही. म्हणून आज तक्रार निवारण दिनामध्ये आपण बघाल की जिल्ह्याचे SP, DYSP, सर्व प्रभारी अधिकारी इथे येऊन बसलेले आहेत, जेणेकरून आज पूर्ण डेडिकेटेड जर नजर चुकीने काही राहून गेलं असेल आणि त्याच्यावर तात्काळ कारवाई करणे तेव्हाच अपेक्षित होतं आणि ती राहून गेली असेल तर ती आज ह्या निमित्तानं करण्यात येईल.
आज आपल्याकडे जे यवत पोलीस स्टेशन आहे किंवा दौंड पोलीस स्टेशन आहे, उरुळी पोलीस स्टेशन आहे, या संदर्भामध्ये किती अर्ज त्यांनी आज या ठिकाणी आले किंवा किती अर्जदारांना बोलवले?
मी आपल्याला तेच सांगतो की आम्ही सगळ्याच पोलीस स्टेशन मार्फत अर्जदारांकडे निरोप दिलेले आहेत. बरेचसे अर्जदार आपण सगळं बघू शकता की बरेच जण आलेले आहेत आणि मी जसं सांगितलं की संध्याकाळपर्यंत आमची टीम इथेच बसलेली असेल, तर ज्यांचे ज्यांचे प्रलंबित अर्ज आहेत त्यांनी ह्या सुविधेचा लाभ घ्यावा. ओके, धन्यवाद, thank you.
Patas Kurukshetra.
3.5 lakh रुपये परत 2 महिन्यांचं टाकून 13.5 लाख रुपये द्यायला पाहिजे. हे उत्तर झालं का 10 लाख रुपये देतो, 10 लाख रुपये देतो. 2 महिन्यात तुम्ही 3.5 लाख रुपये द्यायला होता. 2 महिन्यात 13.5 लाख रुपये देऊन संपलं.
यवत पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी.
ठीक आहे ना बा, ऐकून घे की जर तुम्हाला तुम्हाला केलं.
तुम्हाला तसं वाटलं असेल कोर्टात दावा दाखल करा. ही 12 गुंठे तुम्ही ठिकाणी वाय वाटतात आणि या ठिकाणी त्यांचं पहिलं आपण ती कोर्टाने ऑर्डर केली.
हा, यांनी करावं आता.
बाबा ऐकू घ्या का? बाबा ऐकू, इकडे बघा, ऐकू घे. तुम्ही त्या जागेत बरोबर भांडत असाल किंवा तक्रार करत असाल, बरोबर आहे. 12 गुंठे तुम्ही तक्रार करा, मी तक्रार करत असाल तर त्या संदर्भात तुम्हाला कोर्टातून न्याय घ्यायला किंवा दिवाणी स्वरूपात दावा दाखल करून तुम्हाला त्याचा न्याय मागून घ्या. ही जागा आहे तुम्ही ठिकाणी वापरतात.
संबंधित अर्जदार यांच्या संग पोलीस प्रशासन मोठ्या पोटतिडकीने संवाद साधत आहेत. या ठिकाणी यवत पोलीस आमचे बगाडे साहेब आहेत. तक्रार देण्याच्या निमित्ताने प्रामुख्याने उपस्थित आहेत. या ठिकाणी अनेक तक्रारदार आणि अर्जदार मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत.
हो, ऐका की आणि नाही.
अर्ज कोण राहू द्या, पुढं तुम्ही हे करणार आहे ना, पुढं मागणार नाही. अर्ज हात लावू द्या. फक्त इथं हे ज्यांना दात मागणार तहसीलदार साहेब. तुमच्या प्रत असेल ना तुमच्याकडे पहिलं. आमचं उत्तर म्हणजे हेच प्रत नाही फाईल करतोय म्हणून तुम्हाला सांगितलं. तुम्ही तिथं मागा.
या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी यांच्या समक्ष हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक तक्रारदार, अर्जदार या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. या ठिकाणी Yavat police station, Kasurdi, Khamgaon beat या टेबलवरती आहे. Yavat police station, Kasurdi, Khamgaon beat.
त्याचप्रमाणे पुढे Yavat police station, Yavat Daund beat पुढे चालू आहे. या ठिकाणी सर्व अधिकारी वर्ग आणि तक्रारदार हे आपापल्या तक्रारी संदर्भात चर्चासत्र करत आहेत. या ठिकाणी यवत पोलीस स्टेशन, राहू बीट तसेच पिंपळगाव बीट या परिसरातले सर्व अर्जदार तसेच केडगाव दूरक्षेत्र या परिसरातले अर्जदार, तक्रारदार या ठिकाणी उपस्थित आहेत. यवत पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले सर्व पोलीस कर्मचारी तसेच तक्रारदार यांच्यामध्ये संवाद साधला जात आहे.